माझा ऊसा, पाण्यातले गणगौरी दे माझा ऊसा, ऊसा दिल्यावरी आणि काय मागशी, ऊसा दिल्यावरी.
नमस्कार, मी संदेश साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आज आहे गौरी आवाहनाचा दिवस, म्हणजे आज आमची गौरी विहिरीवरून आम्ही आमच्या घरी आणणार आणि उद्या गौरी साजणार. असे 2 दिवस आम्ही कार्यक्रम असतो आणि परवा विसर्जन गौरीचं. तर आता आपण आजच्या एपिसोडमध्ये बघणार आहोत कशा प्रकारे गौरी आवाहनाचा कार्यक्रम आहे तो. आणि तो कार्यक्रम बघण्याशिवाय वाडीमध्ये काही ना काही ॲक्टिव्हिटी चालूच आहे. आता ganpati म्हटल्यावर काही ना काही चालूच असतं, तर ते सुद्धा आपण बघणार आहोत एपिसोडमध्ये. आणि गौरी आवाहन हे कशा प्रकारे करतात ते तुम्हाला दाखवतो. आणि प्रत्येक गावामध्ये गौरी आवाहनाची वेगवेगळी पद्धत आहे, तर आमच्याकडे जी पद्धत कशी आहे ती दाखवतो. तर आता आम्ही चालणार आहोत आता विहिरीवरती आणि तिथून हा कार्यक्रम चालू होणार आहे. तर आता मी आहे आमच्या गावी, म्हणजे आरे, तालुका देवगड, जिल्हा Sindhudurg. आणि आपण बघणार आहोत आरेश्वरवाडी, म्हणजे आमच्या घरचा हा कार्यक्रम आणि कशा प्रकारे कार्यक्रम आहे तो बघूया. आणि सगळे गौरी इल्ले आहे तिकडे बघा.
आलो आहोत.
या या या, गौरी आलेले आहेत सगळे.
गौरी आणायला. मी केव्हाच येऊन बसलीये.
आता सगळे एकत्र होणार आणि विहीर इकडे येणार.
ganpati
आणि इकडे आता सगळ्या गौरी एकत्र झालेल्या आहेत. आता विहिरी जाणार इकडून. तर सगळी मंडळी आता आपण चाललोय विहिरीवरती. सगळेजण आता बाहेर पडणार आणि आपली पूजा विहिरीपासून चालू होणार आणि मग विहिरीकडून आपण गौरीला घेऊन येणार. म्हणजे विहिरीकडून आणण्याची पद्धत आहे पाण्याच्या ठिकाणावरून, तर आपण विहिरीवर आणतो.
ते डेंजर होतं ना.
तर सर्वजण आता विहिरीवरती आलेत.
योगिता रांगोळी काढी. ठीक आहे, तिकडे थोडं इकडे योग्य ते का बाई हात धु बघ, अशी ठेवणार गे. दोन ठेवू का?
आधी गुढी काढून दे रांगोळी.
हा, दोनच ठेवू ना गे, बस ना.
शाना तेवढी ठेव तू, काय नाही हरकत. माप धाडवा ते मला माका बाई सगळी जण सांगत हौसाई पुढे लावून उभा गुतूर म्हणून काय गो सीमा, सगळी जायला जाशी सांगत गुंडीत जाशी, जाऊ नको पाणी करताना.
नाही नाही, कोण हा ठेवले.
देवान आपली बावडी उभी केली नाही पहिले गार्डन.
हा.
हयनी म्हणता गार्डन गार्डन उभी केले ना माणसांना नाही.
बरे वाटले ते
मला लोक सांगा हरसाई जाऊ नको यात मागा.
हा बघ, सगळ्यांनी एकत्र या.
5 प्रकारची झाडं आणि गौरीचं साज आणि सगळेजण आता गौरी इकडे उभे आहेत
सरका सरका सरका, सगळं सरक तिकडे. ये ग. हा, खाली उतरला तरी चालेल. आता ह्याच्या साईड
आणि सगळ्या गौरी आता इकडे एकत्र झालेल्या आहेत.
थांब जरा ते उचलून.
घे वहिनी, वहिनी काय गेली ही?
पूजा करायची बघा, इथे बघ फुलं पण.
आणि मस्त निसर्ग आणि मस्त गौरी पूजन.
घेतले ना तुका?
अशा प्रकारे आपला गौरी आवाहनाचा कार्यक्रम चालू आहे. इकडे आता पूजा होणार आणि इकडून घरी जाणार.
गौरी मातेचा, गौरी मातेचा.
हो, ह्याच्यातच लावते असं. ऐका, आपण जरा तुझी प्रार्थना करूया. आम्ही समस्त पाटोळे कुटुंबीय इथे जमा झालेले. ओम नमो श्री गौरी माते, ज्या रूपात तू आहेस त्या रूपात दरवर्षीप्रमाणे प्रतिवर्षीप्रमाणे आम्ही समस्त पाटोळे कुटुंबीय आणि त्यांच्या सुहासिनी तसेच आमच्याबरोबर असलेले कदम कुटुंबीय यांनी आज तुझे स्वागत केले आहे. या स्वागताचा तू मान कर, स्वीकार कर. तसेच आमच्या या सर्वांना समस्त कुटुंबियांना सुख, समाधान, आनंद, समृद्धी आणि कामाधंद्यामध्ये, मुलांच्या नोकरीधंद्यामध्ये यश येऊ दे आणि आम्हाला चांगलं आरोग्य लागू दे, ही तुझ्या चरणी प्रार्थना. आणि प्रतिवर्षीप्रमाणे पुढच्या वर्षी तू आनंदाने ये आणि आमच्याकडनं सगळं काही आनंदाने करून घे, हीच तुझ्या चरणी प्रार्थना. तुझा आशीर्वाद, तुझं प्रेम, तुझं पाठबळ आम्हा सर्वांच्या मागे असू दे, हीच अपेक्षा. गौरी माते की जय.
माझा ऊसा पाण्यातले गणगौरी दे माझा ऊसा, ऊसा दिल्यावरी आणि काय मागशी, ऊसा दिल्यावरी आणि काय मागशी, कपाळाचे कुंकुमाचे जन्म बराऊ दे, कपाळाचे कुंकुमाचे जन्म बराऊ दे, पाण्यातले गणगौरी दे माझा ऊसा, पाण्यातले गणगौरी दे माझा ऊसा, ऊसा दिल्यावरी आणि काय मागशी, ऊसा दिल्यावरी आणि काय मागशी, हातातला हिरवा चुडा जन्म बराऊ दे, हातातला हिरवा चुडा जन्मभर राहू दे. पाण्यातले गणगौरी दे माझा ओसा. पाण्यातले गणगौरी दे माझा ओसा.
हा, आणि पाण्याचा 5 वेळा घाला आणि मग तू भरा.
पाणी
आता
5 वेळा करा असा त्याचा. हा, वहिनीचा करा आणि मग तू भरा, हे करून टाका नाही तू भरा. पाणी घेतलं असतं झालं.
आता चूळ भरायची आणि बोलायचं नाही जेव्हा, घरी जाईपर्यंत शांत.
आता बोला नको. हा, तोंडात पाणी घेऊन जायचं. बरोबर. हौसाळी ते काहीतरी खाल्याशिवाय पुढे जाता नाही बाय. हौसाळी ते काय काहीतरी खाल्याशिवाय पुढे.
तर आता गौरी आवाहन चालू आहे, विहिरीवरून गौरी. तर आता विहिरीवरून आपण आलो आहे घरी. वळून टाक.
बरं पाणी आहे ना, माझ्याकडे हळदीचं पाणी घ्या. हळदीचं पाणी घ्या. हळदीचं काढा,
पहिला पहिला
उमरून घेऊ दे. झाला झाला झाला, थोडा वेळ, थोडा
हळदीचे पाणी,
लांब टाका, पाय तिथे असं
हळदीचे पाणी आहे.
मागा मागा दोनदा पडले. हळदीच्या पावलाने या,
हळदीच्या पावलाने गौर आलेली आहे घरात.
हळदीच्या पावलाने स्वागत आहे.
पाऊस येता वाटता.
भारी जागा पकडली.
पहिले पंखा फिरवा नाही बसा तुम्हाला काय नाही तर.
अशा प्रकारे गौरी आवाहन झालेलं आहे.
हा, हे बरोबर. ये सानिका, ये माझ्याकडे ये ग तू.
5 जणी हात लावा. हा
अगं तू माझे लेक आहे.
ठीक आहे, झाले 5 जणी झाले, हा लावा.
बस.
अशा प्रकारे
ताना पण
ताना पूर्ण झाली आहे गौरी.
गौरी.
अशा प्रकारे गौरी आवाहन झालेलं आहे आमच्याकडचं. आता आपण कदमांकडे जाऊया. श्रीपद कदमांची गौरी आणायला त्यांचा बाप्पा. आणि आता इकडे सगळ्यांसाठी काहीतरी गोडधोड असणार इकडे, स्वीट. सगळे आपल्या गौरीच्या आवाहनाला सर्वजण आलेले आहेत. तर आता आपण जाऊया श्रीपद कदम यांची गौरी आणायला इकडचं स्वीट डिश झाल्यानंतर. सगळ्यांना मस्त असा गौरीचा प्रसाद भेटलेला आहे.
पडलं की
तर आता आमच्याकडून चाललो श्रीपद कदम यांची गौरी आणायला. सगळेजण चाललेत त्यांची गौरी आणायला, कदमांची गौरी आणूया. तर आता आपण कदमांची गौरी आणायला चाललोय बावडीवरती, त्यांच्या विहिरीवरती. ही त्यांची विहीर आहे. हे बघा, आपण आता आलो श्रीपद कदम यांच्या विहिरीवरती आणि त्यांच्या गौरी आणण्याचा कार्यक्रम आपण बघणार आहोत.
सगळ्यांचे लोक मित्र.
वहिनी पाणी काढतायत विहिरीतनं.
होय हा तांब्याचा. सोनू सोनू पाटी.
काढा काढा. विहिरीतनं पाणी काढलेलं आहे पूजेसाठी. आता पूजा चालू होईल.
मागे हो. चपला काढ आकडे.
तर रांगोळी घालतायत. हा मस्त हवा आली, जोरदार सुंदर वारा आलेला आहे. आणि हे बघा निसर्ग बघा अप्रतिम.
आता पाठव दाखील.
आता गौरी पूजन चालू आहे, गौरी आवाहन.
तू आधी इकडे हे ठेव, कडे ठेव, हे बाजू ठेव, तांब वर नको ठेव. पाणी ठेवलं का? पाणी झालं. धुलो. आता इथे ठेवून ना सगळं. काम जरा तसं करताना करूच नाही, तांबे इकडे. मग ताटात आपल्या भरून घ्यायचं. सॉरी. होय.
या ठिकाणी आता पूजा चालू आहे.
वाजव हा, व्यवस्थित वाजवायची. गळ्यात घाल.
बाबू
तिका जोर आहे बाबा, जास्त नाही.
असं विहिरीला पुजायला पाहिजे खूप.
वाजव वाजव, तू वाजव, त्याचा आवाज चांगला आहे. वाजव.
तर अशा प्रकारे पूजा झाली आहे. तर आता गौरी घरी चालले.
माझ्या भावाचं असंच झालं होतं, आत्ता हल्ली महिन्याभरापूर्वी. त्याला आहे ना सारखी चक्कर येते.
तर आता कदमांची गौरी चालली आहे घरी.
हो नाही.
चला,
सर्ग्या मेनू चांगलो हा.
मेनू काय होया तर सांगा चल.
कदमांची गौरी आपल्या घरी चालली. हे आहे त्यांचं घर, श्रीपद कदम, संभाजी कदम, सुनील कदम, शिवरामदाजी निवास. तर आता आपण घरात जाऊया.
घरात ना बाहेर पाणी.
गौरी घरी आणली आहे. तर हळदीचे पाणी म्हणजे हळदीच्या पाण्याची रांगोळी.
भाई चटई ना जरा. चटई द्या.
अशा प्रकारे यांच्या गौरीचं आवाहन झालेलं आहे. श्रीपद कदम यांचं घर बघतोय आपण आता आणि यांचं गणपतीचं डेकोरेशन.
एक फॅन चालू. मधल्या मांडीवरती राहणार काय? मधल्या मांडीवर राहणार बायो बायो करंजी बिरकत राहता. कुठे कुठे
सगळ्या गौरी आता झोपायला बसलेल्या आहेत. हे बघा, माहेरी आले, मस्त झोपायला बसलेत. यांच्याकडे झोपा आहे.
हे डेकोरेशन करायला मस्त आहे. ते हुशार आहेत सगळे, लाइटिंग वालेच आहेत ना सगळे. हे कोण
खोबरावडी, खोबरावडी,
ती ह्यांची यो सत्यवानाची बारकी भावजाई सून
खोबऱ्याची वडी गौरीसाठी
त्यांची 2 नंबर सून आणि ती चंद्रकांत
आणि गरम गरम चहा आलेला आहे.
सत्यवानाचा मोठा भाव नाही का?
आता आपण कदमांची गौरी आणलेली आहे आणि आपल्याबरोबर आता आमच्या गावातले सुप्रसिद्ध भजनी बुवा भाऊ कदम आहेत.
बघले मी, बघले.
यांनी अनेक वेगवेगळ्या स्पर्धा गाजवलेल्या आहेत आणि काल आपल्या चॅनलवरती लाईव्ह भजनसुद्धा होतं यांचं. त्यांची गौरी आणलेली आहे आपण. मस्त.
ते लाईव्ह म्हणजे काय बघ, माझं 75.
तुमचं आता वय किती हो? 75 वर्ष वय आहे. मस्त. त्यांचे चिरंजीव भालेश कदम आणि भाऊ कदमांबरोबर त्यांची अर्धांगिनी
म्हणजे आता आरती अजून वेळ आहे.
चला
लक्ष्मी कदम हे सुद्धा आहेत. आणि यांची गौरी आलेली आहे सालाबादप्रमाणे. आता आज गौरी आराम करणार, उद्या सजणार आणि परवा विसर्जन असा यांचा कार्यक्रम आहे.
सजणार असलेले नैवेद्य खाणार, कळलं, सर्वांना शुभाशीर्वाद देणार.
खाणार हो, होय होय, मस्त.
असा मार घरा बोलताना.
आणि यांचं कोकणातलं सुंदर असं घर आणि हे नवीन म्हणजे गेल्या वर्षीच झालं ना तुमचं? गेल्या वर्षी नवीन घर पूर्ण नवीन बनवलेलं आहे. अंगण बघा मस्त. अशा प्रकारे गौरी आवाहन उत्साहात साजरं झालेलं आहे.
आता
आणि आमच्याकडे आता श्रीपत नाना आलेत,
काय त्याला पण मारलं
माझ्या वडिलांची तारीख ती 1932.
आऱ्यातले सगळ्यात ज्येष्ठ व्यक्ती.
माझे वडील पण 1932 मधले.
हो नाना, तुमचा जन्म 1932 ना?
हा.
1932 जन्म ना, म्हणजे 92 वर्ष आले.
आता वर्ष सगळे संपलेलं त्याच्या शिरापडाने नाव नको काढू करायला सांगितला होता, पण नाही बोललो डॉक्टर, ऑपरेशन तुमचं करू शकत नाही आम्ही.
92 वर्ष वय
हा हा.
मुंबईवाला तर पैशावाला ना, म्हणजे आमचं काय घेईल जवळजवळ 5-6 हजार रुपये का कधी 10, 40,000 नाही मिळाली.
आणि अजूनही फिरतात ते. म्हणजे आमच्याकडे आता दर्शन केलेत. आऱ्यातले ज्येष्ठ व्यक्ती बघतोय आपण.
तो 12 तारखे घेऊचो.
शंभर येते तेव्हा येत नाही घराफराक त्यालाच पैसे Kankavali
काकी बरोबर गप्पा मारतात ते. आणि बाकी नानाची तब्येत बरी आहे, फक्त थोडा कमी ऐकू येतं, थोडा ऐकण्याचा प्रॉब्लेम आहे.
ते ओळखीचे नाहीत पण येते येते आता फटके आले मी सोडून दिला सगळा पाहुणा.
कशा अहो घर उभा करून दिला जाऊया.
तर आता आपण सावतांकडे जाऊया पूजे. आपल्या वाडीतले चाकरमानी अवी कदम दरवर्षी नित्यनेमाने ganpati न चुकवता ना. आता किती वर्ष सलग येतोस तो तरी समजायला लागल्यापासून जवळपास आहेत.
हो. हम्म, अगदीच नाही तरी हो.
आणि तुम्ही ganpati आणि त्रिपुरारी पौर्णिमा कायम,
त्रिपुरी पौर्णिमा हल्ली 2-3 वर्ष होळीसाठी पण आम्ही येतो.
हा होळीसाठी म्हणजे न चुकता येणार, एक दिवसासाठी का म्हणा पण येणार.
न चुकता एक दिवसासाठी जाणार पण आम्ही येतो जरूर जरूर येतो.
हां बरं. आणि यावर्षी किती दिवस सुट्टी काढली?
गौरी ganpatiपर्यंत आहे.
ओके. आता सगळेजण हे यांचं कुटुंब जोगेश्वरीला राहतं.
हो.
तुमची मेघवाडी ना, कुठची वाडी?
श्यामनगर.
श्यामनगरला. आता श्यामनगरवरून स्पेशल आले ते. आणि किती सुट्टी काढली? 8 दिवस गौरी ganpati ना.
8 दिवस काढले. हो हो हो.
ओके.
चला.
अशा प्रकारे आमचे सगळे चाकरमानी पण इले आहेत, वाडी भरान गेले सध्या. आणि आता आपण पाहणार आहोत आमच्या वाडीतील एक सत्यनारायणाची महापूजा. आणि ही महापूजा आहे सावंत यांच्या घरी, अंकुश सावंत, उदय सावंत, गणेश सावंत यांच्या घरी. तर आता आपण जाणार आहोत आणि त्यांची पूजा कशा प्रकारे चालू होती
गंध सांगत पाना पाणी घालायचं. शुद्धोदक स्नाना समर्पयामि, शुद्धोदक स्नान हे पैसा म्हणून सोडायचो. आचमनीय समर्पयामि.
बसले सगळे गँग,
आता गंध लावायचं, अक्षता घालायची आणि फुल ठेवायचं. ते नाही ठेवायचं, हे गंध लावा.
हे लादी हल सगळे चाकरमानी इले आहेत.
युट्यूब आहे रे, युट्यूब.
हा पूजेचा कार्यक्रम चालू झालेला आहे.
पाणी सोडायचं. दीपम दर्शयामि, नैवेद्यार्थे याला पाणी ठेवायचं गोल. आता क्लॉकवाईज नैवेद्यार्थे
आणि गणेश कदम सह कुटुंब बसलेले आहेत पूजेला. आणि आमच्या गावचे बेरे भट ब्राह्मण खास देवगडवरून आले आहेत पूजेसाठी. हे झालो, हे प्रसाद प्रसाद झालो. हे आमचे तूच बनवलं का?
हो, प्रसाद झालाय. नमस्कार. नाही, मी नाही, मी फक्त उचलून ठेवला.
आताच म्हटलं. हे पण भारी कुक आहेत हा या. आणि आपले इथे शेवयाची खीर बनवतात. सावंत वहिनी सांगतात शेवयाची खीर. किती किलोची खीर हा?
1.5 किलोची फक्त.
फक्त फक्त 1.5 किलो.
हा.
मस्त. तर आणि काय काय आयटम काय काय जेवणाचे?
भात, पोळी, वाटाणा बटाट्याची भाजी, लोणचं, पापड.
पंचपक्वान्न आहे आणि तयार झालेलं आहे सगळे आपले मेंबर इकडे आले आहेत. इकडे ना प्रसादी तयार आहे. प्रसाद दाखव, प्रसाद दाखव.
सारखे
हे बघा प्रसादी तयार आहे. आणि प्रसादीची ना प्रसादी बनवली आहे सीमा वहिनीनी. हे काय केली सीमा वहिनी?
गेली बाहेर.
हा ती गडबडीत आहे, आपण दाखवूया.
चविष्ट आचार. आणि सीमा वहिनीने बनवलेला आहे मस्त. किती किलोचा आहे प्रसाद? 1.5 किलो ना? 1.5 किलोचा प्रसाद, मस्त टेस्टी प्रसाद. आमचे सगळे चविष्ट जेवण बनवणारे वहिनी आहे तिकडे. तर नंदा वहिनी, कुंदा वहिनी आणि सावंत वहिनी मिळून किती 6 किलोचं ना भात, 6 किलोचा भात बनवला. तर अशा प्रकारे आमचं जेवण तयार होते. अशा प्रकारे मस्त पूजेचं जेवण आहे, मस्त जेवण चालू आहे. सावतांकडची पूजा बघता. आणि इकडे सावतीन बसली आहे बघा. आणि इकडे सावंत आजी बसलेले आहेत सगळे, सगळे सावंत फॅमिली आणि इतर फॅमिली. आई पण बसली इकडे. बसा. गणेश आणि वहिनी बसलेले आहेत इकडे. पूजा चालू आहे मस्त. हे पूजा कोणी भाईन बांधल्या? पूजा कोणी बांधल्या भाईन ना? हे बघा मस्त मंदिराच्या आकाराची पूजा बांधलेली आहे इकडे. अशा प्रकारे पूजेचा कार्यक्रम चालू आहे. आणि त्यांचा बाप्पा सावतांचा राजा.
मेरे दिल में यूं ही रहना, मेरे दिल में यूं ही रहना, तुम प्यार प्यार बन के। हा बैसलेला पाहुणे श्री सत्यनारायण. डोळ्यात माझ्या ग, डोळ्यात माझ्या ग, हो उठल पारणा.
नौसिक पूजा जाते. आणि सत्यनारायण बघितल्यानंतर पूजा करणाऱ्याच्या डोळ्याचं पारणं फेडायला होतं, नाही का?
ह्यो तकडे थोडं.
पाचवी पूजा तुझी, सुख शांती सर्वांना दे. याची न काम धंदा त्याची तू काळजी घे. चार बाद चार केळी, चार बाद चार केळी, समय दाविलेल्या दोन. डोळ्यात माझ्या आज, डोळ्यात.